मराठा समाजाबाबतची महायुतीची भूमिका कायम असून मराठा समाजासाठी महायुतीनं सुरू केलेल्या योजना पुढेही सुरू राहतील असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं आहे. त्यांनी आज कोल्हापुरात प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना सरकारनं मराठा समाजाला दिलेलं आरक्षण तत्कालीन महाविकास आघाडीच्या सरकारला टिकवता आलं नाही. मागील महायुतीच्या कार्यकाळात सरकारनं दिलेल्या 10% आरक्षणाच्या विरोधातही विरोधकांनी न्यायालयात याचिका दाखल केली आहे असं ते म्हणाले. मराठा समाजाची प्रगती आणि उत्कर्ष साधताना सरकारनं कोणत्याही इतर समाजावर अन्याय होऊ दिला नाही असंही शिंदे यांनी म्हटलं आहे.
मराठा समाजाच्या बाबतीमध्ये सरकारची भूमिका अगदी पहिल्या दिवसापासून जी होती आजही आहे, उद्याही आहे. महायुतीच्या काळामध्ये मराठा समाजासाठी एवढ्या योजना आम्ही सुरू केल्या. मराठा समाजासाठी 10% आरक्षण ओबीसी किंवा अन्य कुठल्याही समाजाचं कमी न करता दिलं, विशेष अधिवेशन घेऊन दिलं. आणि देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा देखील त्यावेळेस त्यांनी निर्णय घेतला होता. मी मुख्यमंत्री असताना देवेंद्रजी, अजितदादा, आम्ही सर्वांनी मिळून 10% आरक्षण मराठा समाजाला देण्याचा निर्णय घेतला. आणि म्हणून या ठिकाणी आज त्यांच्या आम्ही दिलेलं आरक्षण महाविकास आघाडी टिकवू शकली नाही, हे त्यांचं दुर्दैव आहे. आणि म्हणून आम्ही मराठा समाजाच्या बरोबर आहोत.
महाराष्ट्र उद्योगस्नेही राज्य बनत असल्यामुळं राज्यात इतर राज्यांपेक्षा जास्त गुंतवणूक येत आहे, पण विरोधकांना फक्त राजकारण करायचं आहे असं म्हणत विरोधकांना टीकेनं नाही तर कामानं उत्तर देऊ असं त्यांनी म्हटलं. यावेळी पात्र लाडक्या बहिणींच्या योजना कायम सुरू राहतील, त्यात खंड पडणार नाही असंही शिंदे यांनी स्पष्ट केलं.